हे बघा, आता काकू गौऱ्या उठवणार आहेत थोड्या वेळाने.
रात्री कान उघडा नाही आलीस, तू झोपलीस.
कसले कान?
गौरीचे कान उघडायचे असतात.
हा.
लहान.
गणपती कधी उठणार आहे?
गणपतीला आता 4-5 वाजता विसर्जन करायचं.
हो का? कोण कोण?
मोदक करायचे उकडीचे.
हा.
उकडीच्या मोदकांची रेसिपी असणार आज.
हो का? हे बघा, गौरी आज त्यांच्या घरी जाणार आहे. काकू थोडा वेळाने गौरीला उठवणार. गणपती बाप्पाला 4-5 वाजता रसम.
मला काय विचारतेस विचार आपल्या सासऱ्याला, मला काय विचारतेस विचार आपल्या सासऱ्याला.
काकू.
मामंजी मामंजी बंधू आले नियाला दाढी टाका नायो, बंधू आले नियाला दाढी टाका नायो. पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवलं, रात जागवली पोरी पिंगा.
तुला करायचंय का? येईल ना घालता?
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. किक्कीच पण बायकी असं आहे, किक्कीच पण बायकी की सुंदर मासा सू सू किक्कीत असं आहे, किक्कीच पण बायकी की सुंदर मासा सू सू. चवळा खुडू बाई चवळा खुडू, माझ्यानी चवळा खुडवेन, येतील बंधू खुडतील. आणि काय पुढचे गाणेच येणार आले तर अगं विसरले.
परी.
काय काय अगं रडायले तर त्या गाण्यातनं. गाण्याचे बोल काय काय माहितीये का? त्या बंधू आलाय न्याला तर त्याला शेळीच्या लेंड्या, ऋतू, शेळीच्या लेंड्या त्याची उसळ केली आहे.
झाले, संपलं. हा.
फाटकं घोंगड बसायला टाकलं सासूने
मला हे
हा.
असं.
दे. पुढे सुई.
बघा.
आता काय करायचं ते हार कशाला? गणपतीला बस होय तेवढा.
राम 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 राम.
इथं तर आहे.
तुझी हरळी गगनात तुंबली, कोणाचा बैला येत्यात डुलत.
आज बकासूर आहे अगं.
बकासूर आरती केल्या बघितलं मंडळाच्या गणपती.
बकासूर काय पण करायला.
बोलवलं तर मंडळानं आरतीला. मोहीमच्या हातात आरतीचं ताट आणि शेजारी बकासूर उभा.
मस्त बघत बसला असं.
म्हणतात आरती आरती म्हणतात.
आणि त्याला सगळं चालतं, ते कुठंच असं उधळत नाही.
सुख करता दुःखहर्ता बाधा विघ्नाची दुर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर दोरे तोडा ते खाल आलेले
मम्मा. मम्मा. ये.
एक्स्ट्राचे दोरे ठेवू नका तसे कात्री तुम्ही आणली नाही का बरं?
मम्मी ते चाललेलं.
असे कसे तुम्ही काम करता अर्धे त्यांचा परी लवलवती नाही लवथवती.
ओके मॅम.
आणशील?
लवथवती विक्राळा ब्रह्मंडी माळा विषे कंठी काळ त्रिनेत्री जाळ लावण्य सुंदर.
मग मी पण उठणारच आहे. हार घालायचा. बाप्पाचं विसर्जन आहे म्हणून मम्मी आज उकडीचे मोदक करतीये. प्रत्येक वेळेसच करत असती मम्मा. तिकडे देवीचं हे करून झालेलं आहे, उतरून झालेलं आहे आणि आज बाप्पाचं विसर्जन आहे. खूप वाईट वाटतंय पण काय करणार. इकडे चालू आहे, मम्मी करते, दाखवतोच तुम्हाला. आलं मलाच आठवलं मी कुठं ठेवलं.
नाहीये का?
होतं अगं. नसेल अगं आलं.
राहू दे चार कर.
अगं केवढं होतं आलं त्या दिवशी, एक असं मिळालं ना मला.
हा.
मी तुला बाहेर नाही का फ्रीज साफ करायच्या वेळेस ते आलं पण आणून टाकलं, ते कुठल्या पिशवीत टाकलं ते मला आता मिळालं.
हा हा.
तुला होतं का माहिती त्या दिवशी?
नाही नाही, फ्रीज मध्ये नाहीये.
नाही
त्या दिवशी साफ केला ना मी फ्रीज.
तू येणार आहेस मम्मी विसर्जनाला?
मी कशी येणार दरवाजा बंद करून?
नाही का? अगं चांगली चिडली रे भारी करणं. बाटल्या आणि ते आणि हे आणि ते. होय मम्मी?
हा.
काय?
देवा माझ्या बाप्पांचं.
एवढा मोठा घेऊन.
तेल बघ मम्मा तुला.
बाबा ठेवताय मी कसं काय?
चटई राहू दे इथंच.
मला बोलती काय?
भाडेकरू
ठेव.
भाडेकरूला बोलतीये. नवीनच चाललंय तुमचं. काय एवढी चिडली ती त्यांच्यावर? तरी दिसत असणार आहे त्यांना.
काय म्हणते?
अगं आधी ना करून घ्यायचं असतं.
किती जाम झालं. लय डोकं जाम झालं.
बघ.
हं?
4 आणि 4 8 9 काड्या होत्या.
डोकाची सर्दी.
अहो, माझं पण डोकं दुखतंय.
काय अचानक बाबा? 12 दिवसात संपणार आला बरं का ते काळा चंदू.
होय. मगाशी नाव घेतलं म्हणून आलाय, राहू दे.
कुठं नाव घेतलंय?
मगाशी नाही तुम्ही नाव घेतलं त्याचं
कशाला?
जमिनीसाठी. व्हिडिओ चालू आहे आणि नका बोलू काय.
हा, असं आहे.
असं तू कर. बाबा मॅगी घ्या.
हां.
नाही छपरी.
ती गेली वाटतं.
काय झालं? हे होतं का? दूध कमी होतं का?
कमी पडले.
का कडू लागतं. लयच सुकले बाळा, पाणी टाकते जरा ह्याच्यात.
पाणी होतं त्यात, मी धुवून ठेवले ना, वाफलून ते गेलं पाणी.
जरा वरनं टाकायचं.
चला, मोदक झालेले आहेत, उकडीचे मोदक.
टाक.
तर हा मोदक तयार आहे बघा,
मस्त लुसलुशीत मोदक झालेत.
तयार झालेत. आता बाप्पाला नैवेद्याला विसर्जनाला आता बाप्पा पण आरती करून खाली घेणार आहे.
बाप्पाला नैवेद्याला आता.
मस्तपैकी मोदक तयार आहेत आपले,
हा चल.
तयार आहेत मोदक. बाप्पा दाखवते तुम्हाला कसा दिसतोय ते आज. आज हे पूर्ण दुर्वांचं बाप्पासाठी हार घातला होता आणि फुलांचा हार. हा पण हार मीच केला होता घरी. पण मला असं वाटतं की आपण देवासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यासाठी मी असे हार करत असते. बाहेर आणण्यापेक्षा आपण घरी करायचे स्वतः. तर आज असा दिसत आहे बाप्पा जाताना. वाईट वाटतंय खूप, काय करणार. ओम नैवेद्यम स्वाहा, ओम नैवेद्यम स्वाहा, ओम नैवेद्यम स्वाहा. तेव्हा खूप छान मनापासून मोदक केलेले आहेत, खाऊन जा.
एक मोदक ठेवा हातावर बाप्पाच्या, छोटासा.
ठेव तिथे साईड. ठेव की नंतर.
खाली ठेव ना तांब्याजवळ. हां,
ठीक आहे,
बालगोपाळांना दे.
धरा मोदक घ्या, मोदक धरा बाप्पा, मोदक धर मम्मी, मोदक मला दे मोदक.
हात
हां,
इथं घे, पुढं घे जरा. हां,
एक फक्त नाही का आपलं हे असं हे करायला ग, घ्या.
हळदी कुंकू टाक, हळदी कुंकूच द्या.
हे असंच राहणार इथं.
पाया पडणार का आपल्या? जाता येतं म्हणून म्हणतोय. अगरबत्ती घ्यायची का?
घ्या ते पुढ्यातलं काढून घ्या ना अगोदर.
ते देव बाप्पा खाली घ्या, नंतर बघूया आपण सगळं. आता हे समोरचं
ते काढायचं.
बाळा हे उचलून इकडे ठेव.
घ्या पटापटा.
ऋतू इथं ठेव, इथं ठेव खाली.
ए, खाली ठेव ना ते अगं त्या पाटावर ठेव ना.
ऋतू.
ताटात ठेव.
हे ताट उचल फक्त.
अगं, हो मम्मी बसून बसा.
मुखवट्याच. तुम्ही या गणपतीकडे आता.
तरी.
तू माग थटल ना ठेवताना.
रांगोळी. बस बस.
हा.
असू दे.
पाणी बिणी उचला.
थांबा, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा.
पुढं जावा की हो. ह्यो पाय तिकडे टाका ना. कलश उचलून ठेवा आधी खाली.
अगं ते का काढले हातातली शिदोरी?
आत्ता कुठं, नंतर टाका.
कुठे वाला?
ठेवा तिथं, ठेवा पुढं ठेवा, नाही तर खाली.
अहो का मोरया, गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
ताटास नाही. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
आकडे ताटावर काहीच नाही ठेवायचं होय, कापड बिपड.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
बाप्पाला आता आपण खाली घेतलंय विसर्जनाला. विसर्जनाला घेऊन चाललोय. आता आम्हाला करमणार नाही. किती दिवस बाप्पासोबत होता.
एक बाद झाला का?
टोपी कुठे आहे? टोपी नाही सापडली का?
गप बसा, ते रोज तुझे 7 दिवस झाले टोपी शोधताय तुम्ही.
टोपीच नाही होय.
टोपी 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 टोपी.
बरोबर ते बघ आहे.
ऋतू जरा त्या दिवशीची काढून दिली होती घालशीला डोक्यात म्हणून, पण टाकली परत कुठं तरी.
आहे का?
हे घ्या.
काढू.
मूर्ती मोरया, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल जानकी नायकम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, बाप्पा मोरया रे मोरया.
होळी तुझी केली ती गोड मानून घे. काय चुका झाल्या असतील तर पोटात घालून घे. जड मन होतंय आता तुम्ही चालला आहात तर खूप दुःख होतंय मनाला, पण असो, पुढच्या वर्षी नक्की परत लवकर या आणि आम्ही वाट बघतो तुमच्या येण्याची. वर्षभर वाट बघत असते, आतुरता असते आम्हाला सर्वांना तुमच्या येण्याची. तर नक्कीच पुढच्या वर्षी आपण असाच आनंदात थाटामाटात तुमचं स्वागत करू.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
इकडून या, हात बीत सांभाळा सांभाळा. वरच्या घरातनं पण जाऊन या बघून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरये. वरचं घर आमचं देवा. मस्त सगळ्या गणपती बाप्पा
पेनी. मोरया. वाईट लय वाटतंय मला, लय वाईट वाटतंय. गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. बाप्पा लवकर या परत.
हा, चप्पल नको.
लवकर परत या, चैन पडे ना आम्हाला.
बाहेर की दाखवू दे पोर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
त्याला ते सांग.
बाप्पा लवकर या परत.
हो. गणपती बाप्पा.
गणपती निघाले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
टॉर्च चालू कर.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सावकाश जावा. मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया. जातोयस ना? जा की. घंटी दे याच्याकडे वाजवला. मोरया गणपती बाप्पा मोरया. जा की मग, जा ग, काढ तिथं नीलती.
जातो तू.
दीदी बरोबरच थांब.
तिकडे तिकडे कुठे जाऊ तुला सांगा.
गणपती बाप्पा मोठ्याने मान, माऊली मान. मोरया.
तुला सांगा काकू.